खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिलराव बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन मंडपाच्या भूमिपूजन समारंभ सांगली जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या उपस्थितीत पार पडला. चाळीस पंचेचाळीस वर्षे आज भाऊनी लोकांसाठी कस्ता खाल्ली आहे. संपतराव नानांच्या सारखेच भाऊनी आयुष्य लोकांसाठी, समाजासाठी खर्ची घातले, परंतु आता समर्पित आयुष्य लोकांच्यासाठी जगत राहायचं भाऊंचे असे मत आहे. यावेळी सांगली जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर म्हणाले की,
आज वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा भाऊंचं काम म्हणजे आत्तासुद्धा गुडघा दुखत असताना सुद्धा त्यांची जी तळमळ आहे कामासाठी ती प्रचंड आहे. म्हणजे त्याच्यानंतर मला असं वाटतं की आमच्या पुढच्या पिढीला ते घडेल का आबा, ही त्या ठिकाणी निश्चितपणे शंका त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सुद्धा लोक म्हणजे आज तिसरी पिढी आहे त्या कुटुंबातली, आज अनिल भाऊंच्यावरती त्या ठिकाणी प्रेम करते. असं प्रेमसुद्धा परत नव्या पिढीतल्या नेत्यांना मिळेल का नाही ह्याचीसुद्धा त्या ठिकाणी शंका मला मनामध्ये वाटते. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम करून त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होतील, भाऊंचा वाढदिवस साजरा होईल. मागच्या वेळेला आपण एकदा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं, त्याचा फायदा निश्चितपणे या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला होता. तो फायदा आता पाच टप्पे टेंभू योजनेचे पूर्ण झाले आणि श्रेयाचा भाग सोडला तर निश्चितपणे सहाव्या टप्प्याचे त्या ठिकाणी मंजुरी झालेली आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्याचं टेंडर होईल आणि काही दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला त्या ठिकाणी कृष्णेचं पाणी जे स्वप्न अनिल भाऊंनी बघितलं होतं ते लवकरात लवकर पूर्णत्वास येईल. मला असं वाटतं दोन नोकऱ्या देणं दहा नोकऱ्या देण्यापेक्षा आपल्यातला प्रत्येक कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी शेतात आज उत्पन्न मिळवतोय. त्याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे ती उदाहरणं समोर आणली तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. मी अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आज विनंती करणार आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष आज त्या माणसानं आपल्या सर्वांसाठी खस्ता खाल्ले. राजकारण करणारी मंडळी बऱ्यापैकी आज कमर्शियल राजकारण करत असतात, त्यातनं स्वतःला काय मिळतंय का यासाठी राजकारण करणारी मंडळी खूप आहेत. पण भाऊ कदाचित त्यातनं निश्चितपणे वेगळे आहेत, कारण संपतराव नानांचे ते वारसदार होते आणि त्यांच्यासारखंच त्यांचं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी लोकांसाठी समाजासाठी त्या ठिकाणी खर्च घातले. कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळं राहिलेलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं. अशा नेत्यासाठी माणसासाठी आपण काहीतरी करण्याची वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे आली. माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील की हे प्रदर्शन सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आयोजित केले, काही प्रदर्शन मी आयोजित केलेलं नाही. वाढदिवस अनेक प्रकारे निश्चितपणे साजरा होईल. सात तारखेला आपण त्या ठिकाणी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाऊंचा शेतकरी मेळावा ह्याच्यातमध्ये सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. पाच तारखेला शेतकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन समारोप निश्चितपणे घेतोय, ते शेतकऱ्यांच्या हस्ते घेतोय. औपचारिक उद्घाटन आपण पाच तारखेला करू. सात तारखेला मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाऊंचा सत्कार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, शेतकऱ्यांचा मेळावा या ठिकाणी पार पडेल. आपण तुम्हाला त्या त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील. माझी फक्त विनंती एवढीच आहे की सात तारखेला आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जे मंत्री महोदय येणार आहेत त्यांच्या आणि शेतकरी मेळाव्यासाठी आपल्याला ताकदीनं सगळे आपले सहकारी, आपले कार्यकर्ते, सगळ्या जुन्या नव्यांचा वाद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र या कार्यक्रमाला यायचं. या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम जरी असले तरी माझी तुम्हाला एक विनंती राहील की कार्यक्रम गावात करत असताना सात तारखेला घेऊ नका. सात तारखेला आपला इथं मोठा कार्यक्रम आहे, तर सहा तारखेला आदल्या दिवशी घ्या किंवा आठ तारखेला कार्यक्रम घ्या, तुमच्या गावात जे कार्यक्रम असतील ते. त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे.
कृषी आणि पशु पक्षी प्रदर्शनाचा मंडपाचा जो शुभारंभ आहे, भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. या मतदारसंघातील किंबहुना मतदारसंघाच्या बाहेरील तमाम शेतकरी बंधूंच्यासाठी एक आदर्श असं कृषी आणि पशु पक्षी प्रदर्शन व्हावं, त्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं योगदान या सर्व कार्यक्रमासाठी द्यावं एवढी कळकळीची आणि माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या सर्व पशुपक्षी आणि कृषी प्रदर्शनाच्या काळामध्ये जे काही प्रोग्राम होतील ते सर्व प्रोग्राम हे निव्वळ आदरणीय अनिल भाऊंनी जे स्वप्न बघितलेलं आहे की या मतदारसंघातला सर्वसामान्य शेतकरी सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फायद्याचं आणि फायद्याचंच असेल आणि ते आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक पार पाडण्याच्या दृष्टीनं यथायोग्य सहकार्य करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
भाऊंनी पाणी आणून आपल्या मतदारसंघामध्ये हरित क्रांती घडवली आणि त्याच हरित क्रांतीबरोबर धवल क्रांतीही घडवली. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त जे इथं प्रदर्शन भरवणार आहेत त्या प्रदर्शनामध्ये जातीवंत जनावर बघायला मिळणार आहेत. आपल्या भागामध्ये विटे शहरामध्ये बऱ्याच तरुणांनी शेतीकडे वळण्याचा मार्ग धरला, त्या मार्गाबरोबर मोठ्या मोठ्या जनावरांचंही पालन केलं. आज आदत, दो दुसा, चौसा, सादाती, आडदाती ही सर्व जनावरं आणि गो संवर्धन म्हणजे गायीपासून गाईची जात जगली पाहिजे आहे आणि त्याच्यापासून खिलार मोठा झाला पाहिजे आहे, हे धोरण आपण मनाशी बाळगलं आणि आपण हे कृषी प्रदर्शन भरवणार आहे. आणि याचबरोबर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सात तारखेला आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातील शेतकरी वर्गानं असा एक कार्यक्रम ठेवला आहे की भाऊंची त्यावेळेस पाच पदार्थांना तुलाई करणार जाणार आहे, म्हणजे भाऊंच्या वजनाची तुलाई करणार जाणार आहे. त्याच्यामध्ये एक एक जो पदार्थ आहे ते आहे दूध, दुसरा आहे द्राक्ष, तिसरा आहे डाळिंब, चौथा आहे ऊस आणि पाचवा आहे टेंभूचं पाणी. ह्या सर्व गोष्टीपासून सर्व हे खानापूर तालुक्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या वतीनं भाऊंची तुलाई केली जाणार आहे. ह्याचबरोबर मतदारसंघातील सर्व लोकांनी ह्या प्रदर्शनाचा मोठ्या स्वरूपात लाभ घेतला पाहिजे आहे.
बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन याच ठिकाणी आपण करणार आहोत. या कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणीच आपण दिनांक सहा, सात आणि आठ अशा तीन दिवस आपण महारक्तदान शिबिराचं पण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन सर्वात मोठं आणि चांगलं रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी पार पाडणार आहोत.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.